आम्ही सादर करीत आहोत गड किल्ले संवर्धन व किल्ले जोड महामार्ग प्रकल्प अकरा जुलै दोन हजार पंचवीस ला फ्रान्स अत्यंत आनंदाची बातमी आली ती बातमी होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नोंद झाल्याची पण ह्याच किल्ल्यांची आजच्या स्थितीला एवढी दयनीय अवस्था झाली आहे की कि महाराज जर किल्ल्यावर आले तर त्यांचा संताप अनावर होईल आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा लढाऊ बाळा घेऊन भारोष्ट रक्त वाहून आम्ही स्वराज्याची स्थापना केली तो हा दिवस पाहण्यासाठी एकीकडे पर्यटक गड किल्ल्यांच्या बुर्जाच्या टोकावर जाऊन सेल्फी काढत असताना तोल जाऊन दरीत कोसळतात दुसरीकडे पाहतात तर काय चार पाच तरुण मुले अंगाला साबण लावून पिण्याच्या पाण्याच्या तलावात पोहून पाणी दूषित करत आहेत त्यातच एक तरुण पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे बुडत आहे महाराजांनी गडाच्या सुरक्षेसाठी बांधलेल्या किल्ल्यांच्या दगडावर काही पर्यटक प्रेमी युग स्वतःची नावे प्रेमाची निशाणी गड किल्ल्यावर काही ठिकाणी चक्क दारू पित जेवणाच्या पत्रावल्या दारूच्या बाटल्या तिथेच किल्ल्यावर ठेवून कचरा करून निघून जातात पण आज या भारत देशात खूप असे शिवभक्त दुर्गा प्रेमी आहेत जे गड किल्ल्यांवर व महाराजांवर प्रेम करत आहेत त्यांचे प्रतीक म्हणून गडकिल्ल्यांवर जिथे काळ्याच्या ओघात पडझड झाली आहे तिथे शिवभक्त स्वखर्चातून दुरुस्ती करत आहेत इतरत्र पडलेल्या तोफांची मांडणी व्यवस्थित करत आहेत तर दुसरीकडे काही शिवभक्त दारूच्या पडलेल्या बाटल्या जेवणाच्या पात्रावळ्या गवत गोळा करून त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावून साफसफाई करून गडकिल्ले स्वच्छ सुंदर ठेवताना दिसतात आणखी एक पाऊल पुढे टाकत शाळांमध्ये गडकिल्ले संवर्धनाविषयी जनजागृती करत आहेत तसेच सह्याद्री प्रतिष्ठान मित्र ग्रुप मावळा प्रतिष्ठान अशा अनेक सामाजिक संस्थांनी देशात व राज्यात किल्ले संवर्धन चळवळीचा वसा घेतला आहे महाराष्ट्र सरकारला एक नम्र विनंती आहे युनेस्कोच्या यादीत गड किल्ल्यांना स्थान मिळाल्यामुळे देशविदेशातील शिवभक्तांमध्ये दे व पर्यटकांमध्ये वाढ झाली आहे त्यासाठी प्रत्येक किल्ल्याकडे जाणारे रस्ते रुंद स्वच्छ सुंदर खड्डेमुक्त करावे जलदुर्गावर पोचण्यासाठी बोटिंगची व्यवस्था करावी यातील अर्धे अधिक किल्ल्यांकडे जाणारे मार्ग कोकणातून जातात परंतु कोकणातील रस्ते व कुळ जीर्णावस्थेत आहेत काही पुलावरून जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे रस्ते दुरुस्तीसाठी विशेष निधी मंजूर करून किल्ले जोड महामार्ग प्रकल्प प्रगती पथावर राबवावा ही शासनाला नम्र विनंती माझ्या मना मंदी शिवबाच नाव रे माझ्या मना